विठ्ठला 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 विठ्ठला. विठ्ठल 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 वरदे हरी विठ्ठल.
भक्तांचा स्वधर्म निर्धाची तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, नाही ऐकिला ऐसा कोणी. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहो नये वास अनेकाची. समचरण सरोजं सांद्र नीलांबुधाभं जगन विहित पाणी मंडनम मंडनानां तरुण तुलसी माला कंदरम कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेचे वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. मज हृदये सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरु, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. ओम नमो जे एकदंता एकम तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचर. महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री पंढरीश भगवान, लाडकं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु श्री वासी सद्गुरु किसन बाबा तथा शांती ब्रह्म नवनाथ बाबाच्या चरणाला स्पर्श करून आजच्या या संकीर्तनास उपस्थित असलेले गायक, वादक, टाळकरी, विनेकरी, कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार तथा श्रोतेजन मायबाप हो, तुम्हा सर्वांच्या चरणाला स्पर्श करून संकीर्तनाला.
पंचम वेद निर्माते तथा वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी असलेल्या श्री तुकोबारायांचा तीन चरणांचा सर्वांच्या पाठातील परिचयातील आपण ज्यांच्या चरणी समर्पित आहोत ते समर्पण कशा पद्धतीचं असावं, त्या भक्ताचा भगवंताच्या प्रती निष्ठावंत भाव असावा. नवे नवे हा भावच भक्ताचा स्वधर्म आहे, हे या अभंगामधून श्री तुकोबाराय सांगतायत. वास्तविक ह्या अभंग श्री तुकोबारायांना करण्याची गरज येते, याचा अर्थ निष्ठावंत भाव नसणाऱ्या भक्तांची संख्या तत्कालीन असावी यात शंका नाही. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म. भक्त जे स्वतःला म्हणवत आहे, हे भक्ती करणाऱ्यांनो स्वतःला भक्त म्हणवताय ना, मग भक्तांचा भगवंताच्या प्रती जो भाव असतो तो निष्ठावंत असावा, आणि ज्याचा निष्ठावंत भाव आहे तोच त्याचा स्वधर्म आहे. आणि हेच निर्धार, हे वर्म, हेच वर्म भक्तीचं सांगितलेलं आहे, याच्या पलीकडे दुसरं वर्म नाहीये असं श्री तुकोबाराय सांगतायत. निष्काम निश्चल विठ्ठली विश्वास पाहू नये वास अनेकांची. एक विठ्ठल माझ्या हृदयामध्ये मी धरला ना, आता मला या अभंगातून जर बघायला गेलं तर प्रतिपाद्य विषय ह्या अभंगाचा आहे भक्त आणि भक्ताचा स्वधर्म, आणि तो स्वधर्म म्हणजेच निष्ठावंत भाव. अभंगाला चिंतनाला प्रारंभ करण्यातत्पूर्वी वक्ता या नात्यानं थोडासा परिहार देणं हे अपरिहार्य असल्या कारणानं माय बापो हो, तुम्ही सर्व महत शांती ब्रह्म नवनाथ बाबांच्या आश्रयाला आहात, महत भाग्यवान आहात तुम्ही, महत भाग्यवान आहात. हरिभक्तपरायण वैकुंठवासी ब्रह्मलीन सद्गुरू किसन बाबा यांच्या सत्ताविसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मज पामराकडे मी माझं महत भाग्य समजतो का याच्या पवित्र प्रांगणामध्ये पवित्र अधिष्ठान असणाऱ्या या ठिकाणी मला सेवा करण्याची संधी जर भगवत प्राप्तीसाठी नवविधा भक्ती सांगितलेल्या आहेत, त्यातील तात्यांच्या आणि बाबांच्या आशीर्वादानं मला ही भक्ती करण्याची संधी मिळाली. मी तुमचा आयुष्यभर तुमच्या ऋणात राहील, बाबांच्या चरणी समर्पित राहील. बाबांचा परिचय अरुण महाराज कदम बाबा, मी तुम्हाला फक्त आणि फक्त टीव्हीवर बघत होतो. माझं महत् भाग्य आहे, आज मी तुम्हाला मला साथ करताय, मला तुम्ही वाजवताय.
वा.
<laughs> आणि बाबांचं ठिकाणी आल्यानंतर आमचे मंडळाचे अध्यक्ष श्री विलासभाऊ घुले, सेक्रेटरी आमचे प्रकाशभाऊ शेळके, आमच्या पोलीस पाटील संघटनेचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे संदीप भाऊ कुटे, आमचे बंधू प्र पंढरीनाथ शेळके आणि तेजस आव्हाड या सर्वांच्या चरणाला मी नतमस्तक होतो. आणि पुनश्च एकदा शांती ब्रह्म नवनाथ बाबा आणि त्यांच्या सर्व साधक मंडळींच्या चरणी समर्पित होतो आणि सेवेला प्रारंभ करतो. उत्कृष्ट असे मृदंग हार्मोनियम वादक बाबांनाही धन्यवाद. आणि कोणीही झोपायचं नाही, फक्त आणि फक्त पुढचा एकच तास तुमचा घेणार आहे, कारण नाथबाबांनी सांगितलं एक तास उरला बस. चॅनलवाले हा मोका परत नाहीये. <laughs> महिला वर्ग, महिला वर्ग आज माझ्या माझ्या तुम्हा सर्वांच्या चरणी समर्पण भावाने तुमच्या चरणाला स्पर्श करतो आणि सेवेला प्रारंभ करतो. आद्य गुरु शंकराचार्य विवेक चुडामणी नावाचा ग्रंथ. आद्य गुरु शंकराचार्य विवेक चुडामणी नावाच्या ग्रंथात सांगतायत, दुर्लभम त्रयमेव देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्व मुमुक्षत्व महापुरुष संशया. आद्य गुरु सांगतात की मनुष्य नरदेह मिळणं दुर्लभ आहे, परंतु मिळालेला नरदेह कळणं त्याहूनही दुर्लभ आहे. बरोबर आहे की नाही? किती जणांना माहिती आपल्याला मनुष्य नरदेह मिळालाय? मिळालाय ना? परंतु असे अनेक आहेत का त्यांना मिळालेला नरदेह कळाला नाही, म्हणून चाललाच आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरी शयनम. हा, किंवा ज्ञानेश्वरीतली ओवी आहे, कोणती आहे? उपजे ते नासे नासिले पुनरपि दिसे हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमे का. बाबा जो जन्माला येतो तो मरतो, मेलेला परत जन्माला येतो, मग हे राट काटकच चालू असेल तर मग कशासाठी हा परमार्थ करायचा आहे? तर याची झोप लागते आणि आम्ही आमचा दुर्लभ असा मनुष्य नरदेह वाया घालवतो. नाथ बाबांनी एकनाथ भागवतात सांगितलंय, दुर्लभ मनुष्य देह देही नाम क्षणभंगुरा. मनुष्य नरदेह दुर्लभ आहे, मिळालेला आहे, परंतु त्या मनुष्य नरदेहाचं दुर्लभत्व आम्हाला माहिती नाहीये. बरं बाबा, अनेक जण या ठिकाणी साधक वर्ग आहेत. पुनरपि जननम पुनरपि मरणम, हे राट गाडग पुनर्जन्म कशामुळे आहे व पुनर्जन्म कशामुळे आहे?
केले कर्म झाले तेची भोगारे हो, केले कर्म झाले तेची भोगारे हो, केले कर्म झाले तेची भोगारे हो, केले कर्म झाले.
क्या बात है. पुनर्जन्म कशामुळे आहे? नाथ बाबा म्हणतात कर्मभोगामुळे केले कर्म झाले तेची भोग. ज्ञानेश्वरी माऊली सांगतायत, आगा कर्मे जे उरावे ते ते सुख दुःखी फळावे तया भोगावया यावे. आ, आता जमलं. जर जर पुनर्जन्म कर्मभोगामुळे आहे तर कर्मभोग कशामुळे आहे? बरोबर आहे की नाही? प्रश्न, पुनर्जन्म जर कर्मभोगामुळे असेल तर कर्मभोग कशामुळे आहे? बाबा हरिभक्त परायण, हा ज्ञानेश्वर महाराज सांगळे, मुंबई महानगरपालिका. भाऊ थांब थांब <laughs> कुठं ऐका, जर पुनर्जन्म कर्मभोगामुळे आहे तर कर्मभोग देहाच्या अहंकारामुळे आहे. देहाच्या अहंकारामुळे. मी जी ओवी सांगन ती सगळी तुमची पुढची पाठ आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. टाळ्या वाजवा सर्वांसाठी. <laughs> आज आता तुम्हाला अकरा नाही. <laughs> तैसे येण्याचे शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना एर धारे चिरापडे. मनुष्य नरदेहाला आला, या शरीराला येऊन या शरीराला येणं जाणं संपवणं हेच तुझं मुख्य इप्सित आहे. त्यांची सरली
येड झाला सकळ.
झाला कोणाचा? देहाचा अहंकार घेऊन टेंभा मिरवणाराचा. हा बरोबर आहे की नाही बाबा? पुनर्जन्म जर कर्मभोगामुळे आहे, कर्मभोग कशामुळे आहे? देहाच्या अहंकारामुळे. देहाचा अहंकार कशामुळे आहे? बोला बोला मायबाप हो, सर्व शांती ब्रह्म नवनाथ बाबांचे साधक आहात आपण. <laughs> अरे मोठ्या बापाचे लेकर आहात आपण, मोठ्या बापाचे लेकर आहात. बाबांनो, दुर्दैवानं आज या महाराष्ट्रामध्ये असा मोठा बाप प्रत्येकाला मिळत नाही. हे कितीतरींचं दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. महत भाग्यानं मी बोलेल आता पुढे. माझा विषय काय चाललाय? देहाचा अहंकार कशामुळे? सांगा. सोपं आहे हो, सोपं आहे. मी तुमची परीक्षा घ्यायला आलो नाही, मी तुमचं लेकरू आहे, छोटा आहे, वयानं छोटा आहे, ज्ञानानं छोटा आहे. पुनर्जन्म कर्मभोगामुळे, कर्मभोग देहाच्या अहंकारामुळे, देहाचा अहंकार स्वस्वरूपाच्या अज्ञानामुळे. मी कोण आहे याची ओळख नसल्यानं जो मी नाहीये त्याला मी म्हणतोय, टेंभा मिरवतोय, टेंभा मिरवतोय. स्वस्वरूपाचं अज्ञान असल्यामुळे देहाचा अहंकार, देहाच्या अहंकारामुळे कर्मभोग, कर्मभोगामुळे पुनर्जन्म. आणि मग पुनर्जन्म जर तुम्हाला घालवायचा असेल तर स्वस्वरूपाचं ज्ञान करून घेणं गरजेचं आहे. सद्गुरूंचा एक शिष्य होता. ऐका, सद्गुरू आणि सद्गुरूंचे शिष्य, सद्गुरूंच्या वाणीमध्ये जो कोणी त्यांच्या जवळ येईल त्या सद्गुरूंचा एकच वाक्य त्यांच्या जवळ असायचं, बाबा जीव ब्रह्म ऐक्य आहे, जीव ब्रह्म ऐक्य आहे. तो शिष्य बारा वर्ष त्या सद्गुरूंच्या सानिध्यात राहिला, परंतु त्याला काही कळेना. एक दिवस त्यांनी बाबाला विचारलं, बाबा तुम्ही प्रत्येक जो कोणी तुमच्या जवळ साधक येईल त्याला तुम्ही सांगताय जीव ब्रह्म ऐक्य आहे, जीव ब्रह्म ऐक्य आहे, परंतु या याचा अर्थ काय आहे? बाबांनी सांगितलं मी तुला याचा अर्थ सांगतो, तू जाऊन फक्त तेवढी पडलेली लोखंडाची डबी घेऊन ये, मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. तो शिष्य पळत गेला, लोखंडाची डबी घेऊन आला. डबी घेऊन आल्यानंतर त्याचा शिष्याचा दुसरा प्रश्न, बाबा डबीत काय आहे? बाबांनी सांगावं डबीमध्ये परीस आहे. ऐकताय तुम्ही? डबी कसली आहे? लोखंडाची. आणि डबीमध्ये मग तो शिष्य जसे तुमचे प्रश्न तयार झाले तसा त्याचाही प्रश्न तयार झाला, बाबा मान्य मी तुमचा शिष्य आहे, पण लोखंड आणि परीस एकत्र आल्यानंतर लोखंड लोखंड राहत नाही, तर ते सोनं होतं, इथपर्यंत मला कळतं. बाबांनी सांगितलं बाळा तू म्हणतो तेही खरं आहे आणि मी म्हणतो तेही खरं आहे. काय? डबी लोखंडाची आहे आणि आतमध्ये परीस आहे. तू एक काम कर, ती लोखंडाची डबी उकल, खोल. लोखंडाची डबी खोलली म्हणजे ती कागदाची पुडी काढ. कागदाची पुडी काढावी म्हणे आता ती कागदाची पुडी खोल. कागदाची पुडी खोलली आणि कागदाची पुडी खोलल्यानंतर बाजूला लोखंडाचा खिळा पडलेला होता. म्हटला तो लोखंडाचा खिळा घेऊन ये. बाबांनी सांगावं शिष्यानं जावं, लोखंडाचा खिळा आणावा आणि ते परिसाला लाव म्हटल्यानंतर परिसाला लावावा. ज्या क्षणाला लोखंडाच्या खिळ्याचा आणि परिसाचा स्पर्श होतो त्या क्षणाला तो लोखंडाचा खिळा लोखंडाचा न राहता सोन्याचा होतो. आणि मग प्रश्न पडतो, तो परीस तो लोखंडाच्या खिळ्याचा काही क्षणाचा स्पर्श झाल्यानंतर त्या लोखंडाच्या खिळ्याचा सोन्याचा खिळा होतो. आणि मग तो परीस ज्या लोखंडाच्या डबीत आहे त्या डबीचं का सोनं नाही झालं? झोपले की काय? चालू द्या बाबा तुमचं. कागदाची पुडी तद्वत बाबांना म्हणून आपल्याला पुनर्जन्म.
तुका म्हणे हा तो आहे
माझा काय विषय चालला होता? कागदाची पुडी, आवरण, जीव शिव ऐक्य आहे. स्वतःची ओळख नसल्या कारणाने, स्वस्वरूपाची ओळख नसल्या कारणाने तुम्हाला पुनर्जन्माला जावं लागतंय. आणि मनुष्य नरदेहाचं दुर्लभत्व एक आहे, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे किंवा नर करणी करे तो
सच्चिदानंद नरका.
ज्ञान माहिती करून प्राप्त करून घेणं गरजेचं आहे. आणि ते ज्ञान पाहिजे असेल तर ते ज्ञान असं रस्त्यावर मिळत नाही हो, रस्त्यावर मिळत नाही. आहे का असा कुठे बाजार आहे का? या आमच्याकडे गुप्त ज्ञान, गुह्यतम गुह्य ज्ञान, आत्मस्वरूपाचं आत्मतत्वाचं ज्ञान मिळेल, गुज ज्ञान मिळेल. आहे का कुठे असा बाजार आहे, मार्केट आहे? हा, ते गुह्य ज्ञान केवळ आणि केवळ सद्गुरूंच्या सानिध्यात, त्यांच्या समर्पणात तुम्हाला मिळतं.
What is the definition of satisfaction in our life? समाधानाची परिभाषा काय कराल हो तुम्ही? काय समाधानाची परिभाषा काय कराल? करोडोची प्रॉपर्टी मिळाली म्हणजे तुम्हाला समाधान आहे? असे कितीतरी करोडपती आज रात्रीची झोप लागत नाही म्हणून चार गोळ्या खाऊन झोपणारे करोडपती तुम्हाला दाखवू. हा, मिली है जिंदगी भगवत भजन के लिए, लेकिन तूने गवा दी कागज के टुकड़े कमाने के लिए. मिली है जिंदगी भगवत भजन के लिए, लेकिन तूने गवा दी कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतना पैसा कमा कर ए दोस्त, क्योंकि ना तो कफन को जेब होता है और ना ही कब्र को अलमारी. खाली हाथ आया हो, खाली हाथ जाए.
खाली हाथ जाएगा, तूने जो गवाया, तूने जो गवाया है वो, तूने जो गवाया है वो दूसरा दिखाएगा. खाली हाथ खाली हाथ जाएगा, खाली हाथ खाली हाथ जाएगा.
बया थे वे चलने वाले मुसाफिर, जरा संभाल कर चलना, क्योंकि हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे. ज्या चितेवर त्या राज्याचा राजा जळलाय, त्याच चितेवर त्याच राज्यातला भिकारी सुद्धा जाळला जातो. ज्या चितेला ज्या झाडाचे एका फांदीचे लाकडं आणले, त्याच राजाच्या दुसऱ्या दिवशी त्याच राज्यातील भिकारी जाळण्यासाठी दुसऱ्या फांदीचे लाकडं आणले. यही अपनी औकात है. भाऊ, इथेच सोडून जायचंय, काय येत नाही सगळं. जो म्हणतो ना हा हा हा, रावणासारखे गेले, हा, हा? हा, तो का म्हणे ज्याची संपदा एवढी रावणासारखे गेले हो, रावणासारखे गेले. मग काय करायला पाहिजे? आम्ही जे करायला पाहिजे ते करत नाही आणि जे क्षणिक आहे त्याच्या मागे आम्ही एवढे लागलोय. सांगू सांगू मावशी, मावशी म्हटलं जागे होतात ते चांगले. आज समाज त्रस्त आहे, त्रस्त आहे, पैसा नाही म्हणून त्रस्त आहे नाहीये. आज समाज पद नाही म्हणून त्रस्त नाहीये, प्रतिष्ठा नाही म्हणून त्रस्त नाहीये, ऐश्वर नाही म्हणून त्रस्त नाहीये, तर आज समाज, जगातील समाज त्रस्त आहे, एकमेव कारणाने त्रस्त आहे आणि तो म्हणजे समाधान नाही म्हणून.
काय हो? मला वाटतं हा दृष्टांत परदेशातला आहे, पण आज मला इथे सांगणं गरजेचं आहे. ॲपल कंपनीचा फाउंडर स्टीव्ह जॉब्स आणि फेसबुक, व्हॉट्सॲप, मेटा, इंस्टाग्राम याचे मालक कोण आहेत? मार्क जुगरबर्ग. हे दोन नावं लक्षात ठेवा. मार्क जुगरबर्ग आणि स्टीव्ह जॉबचा संवाद चालू आहे, संभाषण चालू आहे. काय संभाषण चालू आहे? आज स्टीव्ह जॉबला मार्क जुगरबर्ग सांगतायत का मी जगातल्या सर्वश्रेष्ठ उत्कृष्ट अशा उद्योजकांपैकी एक मी उद्योजक आहे, अमाप पैसा आहे, परंतु मला एकच दुःख आहे, माझ्या जीवनात समाधान नाहीये. ऐकताय कोण आहे? मार्क जुगरबर्ग जगातील नामांकित उद्योजकांमधला एक उद्योजक सांगतोय का मला एवढी प्रॉपर्टी असताना सुद्धा मी समाधानी नाहीये. मग स्टीव्ह जॉबला विचारलं याच्यावर काय करू? स्टीव्ह जॉबने सांगावं, बाबांनो जर तुला if you want satisfaction in your life, जर तुला समाधान तुझ्या जीवनात पाहिजे असेल तर काय कर, काय कर. आशिया खंडामध्ये भारत नावाचा एक देश आहे, त्या भारत नावाच्या देशामध्ये उत्तराखंड नावाचं एक राज्य आहे आणि नैनिताल नावाचा एक जिल्हा आहे आणि तिथे एक महात्मा राहतो. त्या महात्म्याचं नाव काय आहे? नीम करोली बाबा. तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांना समर्पित व्हा आणि त्यांना समर्पित झाल्यानंतर तुम्हाला समाधान मिळेल. बाबांनो, जर स्टीव्ह जॉब्स त्या मार्क जुकरबर्गला नीम करोली बाबांकडे पाठवत असाल असेल तर आज आपण किती भाग्यवान आहोत, आपण किती समाधानी आहोत का आज आपल्याकडं चार्जिंग स्टेशन आहे, आपल्या जीवनाचं चार्जिंग स्टेशन आहे. बाबांनो, महत भाग्यानं आपल्याला मिळतात. सोपं आहे का? सोपं आहे? संत सद्गुरू मिळणं सोपं आहे का?
चंद्रामृत सुखी
हा बहु दुर्लभ. ऐसे कैसी याने भेटती ते साधू. सांगा महाराज, कशानं हे साधूंची प्राप्ती होते, सद्गुरूंची प्राप्ती होते? तेच नाथ बाबा आपल्या एकनाथी भागवतात सांगतायत, निष्कामता निजदृष्टी अनंत पुण्य कोट्यानुकोटी रोकडा लाभ पाटी होती तय होय भेटी
हरिप्रियाची.
दुर्दैवानं आज मी या व्यासपीठावरून मला माझा अधिकार तेवढा नाहीये, परंतु मी सर्वांची क्षमा मागून एक वाक्य बोलतोय, एक वाक्य निश्चित बोलेन. आज महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये त्या महात्म्यांशिवाय मनाने परमार्थ करणारे अनेक आहेत, पण त्यांनाही माऊलींनी मनोमार्ग केला.
हा, आणि या या महात्म्यांच्या बाबतीमध्ये तुमचा मराठवाडा, बीड जिल्हा सजग आहे, सुजलम आहे, वैविध्यपूर्ण आहे. हे तुमचं भाग्य आहे. सबंध महाराष्ट्रानं आदर्श घ्यावा एवढी मोठी परंपरा आपल्या बीडमध्ये आहे. गडांची परंपरा, महात्म्यांची परंपरा, संतांची परंपरा, ज्यांनी सबंध आयुष्य आपल्या सद्गुरूंना समर्पित करावं. आणि दुर्दैवानं आज महाराष्ट्रामध्ये असे अनेक ठिकाण आहे का ज्यांना सद्गुरू परिभाषाच माहिती नाहीये. विचारसागर नावाच्या ग्रंथामध्ये सद्गुरूंची परिभाषा दिलेली आहे. सद्गुरू कसे असावे? श्रोत्रिय असावे, ब्रह्मनिष्ठ असावे आणि शिष्याच्या प्रती कनवाळू कृपाळू असावे. काय महात्मा आहे हो, काय महात्मा आहे. अंतिम महात्म्याचं जे वाक्य आहे ते अंतिम. मला तात्यांनी मगाशी सर्व ते संबंधित सब्बो जे मला वाटतं पन्नास गावातील सर्व आज या ठिकाणी शिष्यगण या ठिकाणी आलेलं आहे. त्या पन्नास गावातील अनेक गावातील पदाधिकारी म्हणा किंवा सरपंच किंवा अन्य पदावरती केवळ केवळ मला एक गोष्ट खूप आवडली बाबा, कोणती? आम्ही सर्व हे करत असताना आम्ही करत नाही, बाबांच्या आज्ञेनं करतोय आणि केवळ आणि केवळ बाबांनी आज्ञा दिली म्हणून करतोय. खरं सांगू, मी अभंग दुसरा घेणार होतो, परंतु तुमचा जो भाव मी बघितला ना, मग मला हा अभंग घ्यावा लागला. निष्ठावंत भाव हाच भक्तांचा स्वधर्म आहे. सांगू मला तात्या, अहो तुमच्या बोलण्यामध्ये जेव्हा तुम्ही सांगत होते ना बाबा, जेव्हा सांगत होते, एक फोटो दाखवला हो त्या महात्म्याने, त्या बाबांनी, तात्यांनी मला एक फोटो दाखवला मोबाईलमध्ये. ऐकताय ना तुम्ही माय बाबा हो, हातावर पोट भरणारा एक गरीब माणूस हो, हातावर पोट भरणारा गरीब साधक, बाबांचा शिष्य, आणि त्याचा भाव बाबांच्या सत्कार्याला, धर्माच्या कार्याला आमची वर्गणी जावी, हातावर पोट भरणारा तो महात्मा, तो शिष्य सद साधक बाबांच्या कार्याला, धर्माच्या कार्याला आमची वर्गणी जावी म्हणून तात्यांना वाटलं पाचशे रुपये देईल, तर त्याने पाच हजार सांगावी. हातावर पोट भरणारा, ज्याच्याकडे लाखो रुपये आहे त्याची जर दानत नसल वर्गणी द्यायची, देणगी द्यायची, धर्म कार्याला दान करण्याची, तो सर्वात मोठा गरीब तो आहे. आणि ज्याच्याकडे आपली आर्थिक सबलता नसताना सुद्धा आपला भाव आपल्या सद्गुरूंच्या बाबांच्या प्रती असल्या कारणाने या कार्याला जेवढं होईल तेवढं एक वेळ मी उपाशी राहिलो तरी चालेल, पण माझ्या बाबाच्या कार्याला हा, काय भाव आहे हो.
भावजाच्या
कोणाशी निष्ठेनं राहायला तयार नाहीये. सांगू, मनावर घेऊ नका, मनावर खरंच घेऊ नका. मला सांगायच्या आधी तुम्हाला कळालंय, खरंच मनावर घेऊ नका. आणि मला सांगायची गरज नाहीये. सगळी निष्ठा निष्ठी. आता काय बोलायचं, हा काय बोलायचं? ह्या पवित्र जागेवरून ते बोलणं सुद्धा उचित नाही, एवढी त्यांची निष्ठा ढासळली हो. हा बॅनर बांधेपर्यंत साहेब दुसऱ्या पार्टीत. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
येते माहितीये का? एक तत्वज्ञानातली प्रक्रिया फक्त तुम्हाला एकदा सांगून जातो बाबा. ही निष्ठा पाहिजे असेल तर त्याला अधिष्ठान लागतं, अधिष्ठान लागतं. आणि आपलं गोरक्षनाथ टेकडीचं अधिष्ठान आहे. स्वानंद सुखनिवासी ब्रह्मलीन सद्गुरू किसन बाबांचं अधिष्ठान आहे, नवनाथ बाबांचं या ठिकाणी अधिष्ठान आहे. आणि त्या अधिष्ठानाच्या पुढे अनुष्ठान असावं लागतं, त्या अधिष्ठानाच्या पुढे अनुष्ठान घडावं लागतं. त्या अनुष्ठानामध्ये ज्यांना कळतंय ना ते निश्चितपणे टाळ्या वाजवतील, परंतु लक्षात घ्या, त्या अधिष्ठानाच्या पुढे अनुष्ठान घडावं लागतं, त्या अनुष्ठानामध्ये अनुसंधान असावं लागतं, त्या अनुसंधानात अनुराग असावा लागतो आणि मग तुम्हाला स्वत्वाचा अनुभव येतो, अनुभव येतो.
वा वा.
क्षमा करा जर काही चुकत असेल, पण हेच सत्य आहे, हेच सत्य आहे. दुर्दैवाने अनेक तयार झाले, तुमचं बरं कशात आहे हे सांगणारे तुम्हाला प्रभावित करणारे कीर्तनकार जास्ती झाले, प्रभू भावित करणारे बाबा. कसूर इन आंखों का है सावरे जो तुम्हें देख नहीं पाती, कसूर इन आंखों का है सावरे जो तुम्हें देख नहीं पाती, वरना तू तो उन्हें भी नजर आता है जिसके कभी आंखें नहीं.